तुमचा गैरसमज आहे आणि भाजपनी पेरलेली अफवा आहे. आम्हाला त्यांच्या ध्यानाचं नाही, त्यांना तर ते आता प्रधानमंत्री पद पदावर हे शेवटचं त्यांचं ध्यान आहे. त्याच्यानंतर नरेंद्र मोदी म्हणून त्यांना ध्यानच करायचं आहे. मूळ प्रश्न ते ध्यानात बसले तर ध्यानातच राहू द्या, त्यांना चॅनल आणि या प्रका प्रसिद्धी माध्यमात येऊ देऊ नका, कारण की हे आचारसंहितेचं उल्लंघन आहे, एवढंच आमचं म्हणणं आहे. त्याच्यामध्ये हा जो गैरसमज त्यांच्या ध्यानाच्या बद्दलचा पसरवला जातो तो कदापि नाही, ते कायम ध्यानातच राहावे अशी भूमिका या देशवासियांची आहे.
भाऊ, काँग्रेसला महाराष्ट्रात किती जागा मिळतील?
आम्ही सतरा जागा लढलो, त्याच्यामध्ये आत्ता जे काही मला रिपोर्ट येत आहे सोळा जागा आम्ही जिंकू आणि एक जागा एकदम ठासून आहे. वेळ आलं नशीब आमचं जमलं तिथं आणि जे काही आकडेवारी येतात आहे सतरापैकी सतरा पण जागा काँग्रेस महाराष्ट्रामध्ये जिंकू शकते.
जितेंद्र आव्हाडांच्या वरती ॲट्रॉसिटी दाखल करायची तक्रार आलेली आहे.
तक्रार दिली.
बघा, बाबासाहेब आंबेडकरांच्या याला त्यांनी जे फाडलेलं आहे त्याचं समर्थन काँग्रेस पण करणार, पण मनुस्मृती ही अभ्यासक्रमात यावी हे जे भाजपचं जो प्रयत्न सुरू आहे त्याला काँग्रेस नेहमी विरोध करेल. आम्हाला मनुस्मृती आणून संविधान संपवायचं हे जे बीजेपीचा प्रयत्न आहे त्याला काँग्रेस कायम विरोध करणार आणि मनुस्मृती कधीही लागू देणार नाही. तो कालबाह्य ग्रंथ आहे आणि तो ज्या मनुस्मृतीमुळे देशामध्ये माणसाला माणूस न समजण्याची व्यवस्था निर्माण करायचं जे भाजपला जी मानसिकता आहे त्याचं ते प्रत्यय आहे. त्यामुळे मनुस्मृतीचा कायम काँग्रेस विरोध करेल.
महाविकास आघाडीने संविधान वाचवा असा प्रचार केला आणि महाविकास आघाडीच्या एका नेत्याची कृती संविधानाच्या विरोधातल्या चुकीची आहे, ह्याचा टीका आज दिवसभर भाजप करते.
विरोधात ती चुकीची दिसते.
मूळ प्रश्न आहे की ती त्याचं उत्तर जितेंद्र आव्हाड देतील, त्याच्यामुळे मी त्याच्यावर आज खूप चर्चा करणार नाही, कारण की मला ते नेमकं काय झालं आणि काय त्याच्यातलं वास्तविकता ते मला माहिती नाही. त्याच्याबद्दल मी आज काही व्यक्तिशः त्याच्याबद्दल प्रतिक्रिया देणं चुकीचं ठरेल. जितेंद्र आव्हाड त्याच्यावरची प्रतिक्रिया देतील.
पुण्यात.
पुण्यातील अ, पोर्शे अ, कार प्रकरणात जी काही घटना घडली त्यामुळे नवनवे खुलासे होत असताना दंगेकऱ्यांनी जे आरोप केले ती केवळ स्टंटबाजी असल्याचं उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई म्हणतायत. कुठेतरी मंत्र्यांची आणि अधिकाऱ्यांची चौकशी व्हावी असं वाटत नाही.
असं आहे की गरिबांना रस्त्यावर चालायला अधिकार राहिलेला नाही.
गर्भश्रीमंत लोक, त्यांची मुलं पबमध्ये राहतील, तिथून गाडीचा रेस लावतील आणि आमच्या सर्वसामान्य लोकांना चिरडून टाकतील. रोज महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात आहेत. हा सगळा स्टंट आहे. सत्तेमध्ये बसलेल्या लोकांना असं वाटते आहे की हा स्टंट आहे, तर त्यांच्यासाठी स्टंटच असेल. राज्याचे मुख्यमंत्री शेतावर आता सुट्टीवर गेले, त्यांनी तिथून ट्विट करतात की मी शेतकरी आहे. अहो, राज्यातला शेतकरी आत्महत्या करतो आहे, पिण्याचं पाणी नाही राज्यामध्ये, जनावरांना चारा नाही, तो जॉब तुमचा आहे. शेतीमध्ये राहायचं तर कायम राहणार, तुम्हाला कोण विरोध केला? पण मुख्यमंत्री झाल्यानंतर राज्यामध्ये जे काही आज राज्य पेटते आहे त्याला ही भूमिका घ्यायला पाहिजे. पण यांना वाटतं की सगळं स्टंटच आहे. जनतेचे प्रश्न उपस्थित करणं, शेतकऱ्यांचे प्रश्न उपस्थित करणं हा सत्तेमध्ये बसलेल्या, सत्तेचा माज आलेल्या भाजपप्रणीत सरकारला वाटत असेल तर हा स्टंट आहे असं वाटत असेल तर ठीक आहे, जनता आता उत्तर देणारच त्यांना.
पुण्यात पुण्यातल्या अपघात प्रकरणी एका आमदाराच्या पुत्राचा पण त्यामध्ये समावेश होता किंवा असं जे म्हणतो ते पुढे येईल का सत्य उघडकीस?
ते अजूनपर्यंत त्या गाड्यात कोण कोण होते त्यांची नावं का जाहीर करत नाही? पोलीस का प्रकरण दाबताय? डॉक्टरांकडून का प्रकरण दाबलं जाते आहे? ह्या सगळ्यांचं उत्तर मुख्यमंत्र्यांनी द्यावं, कारण की दोन्ही उपमुख्यमंत्र्यांवर कोणाचाच आता विश्वास राहिलेला नाही. मुख्यमंत्री आहे, मुख्यमंत्र्यांनी सांगत होते शेतात सुट्टीवर आले. त्याच्यामुळे राज्याच्या जनतेने कोणाकडे दाद मागावी हा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच्यात होता की नाही होता, कोण आमदारांनी पत्र दिलेलं होतं, तुमच्या मीडिया माध्यमावर दिसते पत्र, ते जे मंत्री आहेत त्याचे उच्च मेडिकलवाले त्यांनी पण त्याच्या त्याचा रिमार्क आहे, ते पण पत्र आपण मीडियामध्ये पाहिलेलं आहे. पण मूळ प्रश्न आहे की जे मंत्र्यांची स्पेशल होते त्याच्यावर कोण मंत्री होता, कोण आमदार होता, ते त्यांनी जाहीर करावं ना. असं जनतेला राज्याच्या अंधारात ठेवलं नाही पाहिजे, वास्तविकता लोकांच्या समोर आली पाहिजे. जे काही चमी बनवतात त्या कमिट्या तयार करतात, भ्रष्टाचारीच अधिकाऱ्यांना त्याच्यात कमिटीचा अध्यक्ष केला जातो आणि हे सगळे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला जातो. आता मला एक सांगा की गर्भश्रीमंताच्या पोरांसाठी वेगळा कायदा आणि गरिबांसाठी तुमच्यासाठी गरीब दुसरा कायदा होऊ शकतो? म्हणजे तिथं जे तडफडून मरतात आहेत मुलं तिकडे दुसरे रस्त्यावर चालत असताना, आणि गर्भश्रीमंतांच्या पोराला पिझ्झा बर्गर चारला जातो, त्यांना निबंध लिहायला लावला जातो, हे असा काही नियम होऊ शकतो का? त्याचं उत्तर का देत नाही सरकार? याला नौटंकी म्हणतात का ते लोक? आणि म्हणून हे सगळे प्रश्न ज्वलंत आहे, लोकांच्या मनात एकदम राग आहे आणि जनता भयभीत पण आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी पुढे येऊन शेतामध्ये न बसता आपलं उत्तर द्यावं, जनतेला सांगावं नेमकं काय चाललं महाराष्ट्रात.
उद्धव ठाकरे परदेश दौऱ्यावर आहेत, त्यावरती ट्विट केलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी, गाड्या आपला गाव बरा परदेशात जाण्यापेक्षा.
हो, ते ट्विट ते मुख्यमंत्री नाही आहेत ना, नाही तर आम्ही उद्धव ठाकरेंनाही म्हटलं असतं विदेशात काय करता. पण मूळ प्रश्न आहे की तुम्ही मुख्यमंत्री आहात, कसे मुख्यमंत्री झाला त्याच्यावर मी आता जाणार.
पण मूळ प्रश्न आहे की आता तुम्ही मुख्यमंत्री आहात ना, जे अनेक जिल्ह्यामध्ये या पद्धतीच्या घटना होतात आहे, ड्रग्सचा मोठ्या प्रमाणात वापर महाराष्ट्रामध्ये होते आहे, गुजरातमधून तो ड्रग येते आहे, याची जाणीव अनेकदा विधानसभेत आम्ही सरकारला करून दिली. सरकार दुर्लक्ष का करत आहे? का या राज्यातल्या नवीन पिढीला बर्बाद करायचं, अनेक कुटुंब उद्ध्वस्त करायचं सरकारचा मानस आहे? याचं उत्तर द्यावं, जनता उत्तर देईल ना. आता आल्याच आहेत निवडणुका. आमचे प्रश्न आरोपाचे नाही आहेत. हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा कोणाच्या बापाचा नाही आहे. या विचाराला मुठमाती देण्याचं पाप केलं जात असेल तर काँग्रेस कधी सहन करणार.